पहा आपल्या ब्रुनोचं कसं जेवण चाललंय. ब्रुनोचं जेवण चाललंय. आधी बसून जेवत होता, आता उभं राहून जेवायला लागलेला आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल, असायलाच हवं. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह व प्रेमपूर्वक नमस्कार. स्वागत आहे तुमचं मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. गायांना पाणी वगैरे पाजून झालेलं आहे. आपल्या गाया बघा आता बसलेल्या आहेत सावलीला. आता तिथं चिंचेची सावली येते भरपूर, अशी सावकाश सावकाश सावली येते. बघा साडेनऊ दहा वाजले तरी एवढं ऊन लागतंय. आपली घुंगरू कशी मोकाट आहे बघा घुंगरू. तिला आम्ही फ्री सोडले गंजीवर, मनसोक्त चरते गंजीवर. आता सकाळीच माठ भरलेत तरी पण माठ अर्धे झालेले आहेत. फार ऊन लागतंय सकाळी सकाळी. इथे आल्यावर बरं वाटतं बघा. ओले कपडे असल्यामुळे गारवा येतोय. कपडे आहेत ना ओले, म्हणून गारवा येतोय. छान वाटतं असं इथं आल्यावर. ह्या साईडला पण ओली साडी आहे, ह्या साईडला पण वाडी साडी साडी सुकट टाकली, ह्या साडी ह्या साईडला पण साडी सुकट टाकली आणि ती गार हवा येते ना एकदम अशी, छान वाटतंय. काही असो, जरी गरम ज्या भरपूर झालं तरी माणूस इकडे तिकडे जातं, मग हवा लागतेच आहे बाहेर आल्यावर, इकडे तिकडे गेल्यावर झाडाची हवा. संध्याकाळच्या टायमाला सगळे सुकवतात, अगदी माणसांपक्ष पासनं प्राणी पक्ष्यांपर्यंत सगळे सुखावतात. कारण का संध्या दुपारचं रखरखतं ऊन आणि सायंकाळचा गारवा, क्या बात आहे. <laughs> हा बघा, हा बघा कुठे चाललंय आपला. बघा आपला शाहरुख खानचा मित्र आहे तो. शाहरुख खान एका कोंबड्याचं नाव ठेवलंय. सुरुवातीला मी आणलेला कोंबडा, कारण का तो का ठेवलं त्याचं नाव मोठं, तेव्हा सुरुवातीला भोत भरलेले होते आपले. वरती जायचं एकदम उंच जाऊन ओरडायचा, तो खाली जमिनीवर राहतच नव्हता. जेव्हा त्याला पाहावा तेव्हा तो उंच उंच ओरडायचा. जेवला तू बाळा, जेवला? मला सांगायला आला मी जेवलो म्हणून. अरे वा वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. संपूर्ण फस्त केलेला आहे. ब्रुणोने दोन दिवस फार नाटकं केली, खातच नव्हता. भात केल्यावर तो तसाच करतो. आता पहा ब्रुणोचं पातेलं कसं झालंय पहा. ब्रुणोने पूर्ण फस्त केलेलं आहे ब्रुणोचं. ब्रुणो असा सुखावलेला आहे. हे कपडे आता हे ओले करायचे ब्रुणोसाठी. सकाळपासून आपला कूलर चालू असतो ह्या साहेबांसाठी. मण्या बसलाय पण सगळं लक्ष ब्रुणोकडे, ब्रुणो येतो का काय. आता आपल्या भांड्याचा वगैरे प्रसारा पसारा तसंच राहिलाय, स्वयंपाक झालेला आहे आपला, म्हणून हे भांडे वगैरे मी आता साफ करणार आहे. सांडग्याची भाजी, रस्सा भाजी सांडग्याची, भाकरी आणि पापड. कांदा फुटला आपला.
आजच्या जेवणामध्ये सांडग्याची भाजी रस्सा केलेली आहे, लोणचं आहे, चटणी आहे आणि तुम्हाला शेंगदाणे आवडतात, कधी कधी खाते मी. आणि भाकरी केलेली आज, वरण नाही केलेलं. असा आपला बेत आहे. मित्रांनो, या जेवायला. झालं का तुमचं जेवण? बघा, आज आपल्याला चुलीवर काय केलेलं नाहीये मी. जेवण करायचा, आराम करायचा. आता काहीच काम नाही आपल्याला. सांडग्याचं दळून आणायचंय आणि मेमरी करायला आपल्याला नांदला जायचंय. आता आपल्या एवढीच काम आहे. बघा साहेबांना कशी गुंगी लागली बघा. बघा आपले बंदोडी महाराज, आपल्या बंदोडी महाराजाला कशी गुंगी लागली. ही पोट शंड शंड पोट, पोटाला पण हवा लागते. हे नोज, नोज पण फार थंड थंड आहे. नोज हे थंड थंड नोज, समोस्यासारखे. इथे दोन डोळे, इथे दोन डोळे राईसारखे आणि हे एक नोज आणि हे टू आईज वन नोज. कसा आहे समोशाचा आकार? एका एका ह्याच्यामध्ये दिसतं, कसं दिसतं बघा समोशाचा आकार बघा. समोसा आ black black two eyes and one one nose. कताडे बाबू तू कसं आहे सोनू माझ्या, खूप सुंदर आहे बाळ माझ्या, फार माझे बाळ सुंदर सुंदर आहे. हे बघा, हे पण सगळं ओलं आहे, ओलं आहे. आणि मग समोर हे पण असं चालू लागतं आणि एक कपडा असं टाकायचा त्याच्या अंगावर ओला की बस. आमची आता एसी, ही ही आमची एसी. हा कपडा असा टाकायचा ओला. सकाळी मी रोज ह्याला उन्हामध्ये वाळवते धुवून आणि दिवसभर ह्याच्या अंगावर हे टाक टाकायचं असं. मग बघा आमची एसी कशी भारी एसी आहे आमची. बघा एसी मध्ये झोपलेला सोन्या बाळ झोपला. झोपला म्हणजे त्याचं लक्ष असतं. आता ते दोन मुलं आली होती, काय म्हणतात काय म्हणतात, ससे वगैरे पकडतात ते, आमच्या विहिरीवर येऊन जाळं टाकतात, पारवा वगैरे धरतात ते. दोन मुलं आली होती, एवढा भुंकत होता त्यांना विचारूच नका, फार भुंकत होता त्यांना.
आमच्या विहिरीवरती त्यांनी असं ते रोज जाळं टाकतात, येतात दोन दिवसाला चार दिवसाला जाळं टाकून जातात विहिरीवर. पारवे आहेत विहिरीमध्ये, भरपूर पारवे आहेत, पारवे पकडतात. अजून कुठे कुठे जाळं टाकतात ते. काय ते आले होते मुलं पाणी घ्यायला आले होते उन्हाचे. हा एवढा त्यांना भुंकत होता, पाणी पण पिऊ देत नव्हता. ती मुलं इकडं तिकडं लागली पळायला. म्हटलं पळू नका, एका जागी शांत उभे राहा. शांत उभं राहायला त्याला पाणी दिलं तरी हा काय ऐकतोय का त्यांचा? अजिबात नाही. ह्याला कसं तरी मी घरात घेतलं, शांत केलं, त्यांना पाणी दिलं, ते पाणी पिल्याबरोबर गेले. फार ताण लागली होती, एक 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 जणांनी एक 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 बाटली पिले. ऊनच तसं आहे तर काय म्हणायचं त्यांना. म्हटलं कशाला एवढं उन्हाचं करता. त्यांना मी सांगणार होते की बाबा तुम्ही हे कशाला असं करता, जीवित हानी होते प्राण्यांची. पण काय म्हणतात ना, चोराच्या उलट्या बोंब्या, रानातली वस्ती, आम्ही एकटंच राहतो इथं. <laughs> म्हटलं जाऊ दे, ज्याच्या त्याच्या ज्याची त्याची कर्म. प्राणी असो किंवा प्राण्यांचं सुद्धा ज्याची त्याची कर्म आदल्या जन्मीची, कसं त्यांचं अंत कसं होणार आहे, काय होणार आहे, काय बोलणार आपण. जगामध्ये सगळीकडे विचार करायचा म्हटलं ना फार वेळ लाग फार म्हणजे वेळ लागतो माणसाला आणि मग अस्वस्थ होतो आपण, आपल्याला बेचैनी होते. असो, काय आपलं आपलं हृदय हळवं आहे ना, अशा काही गोष् गोष्टी बघितल्या की मनाला लागतात. एक गेले गेल्या वेळेस एक मुलगा आला तर त्याला मी असंच म्हटलं, का रे तुम्ही हे असं प पकडतात, कामं वगैरे चांगले करा मुलांना, शिका तुम्ही, तुम्हाला तर किती सवलती दिल्यात सरकारने, आपल्या त्यांना किती बाबासाहेबांनी त्यांच्यासाठी सवलती लिहून ठेवलेल्या आहेत संविधानात होतं, पण त्यांना ते येत नाहीये, काय करणार, त्यांना हेच बरं वाटतंय. तर जेवण झालं, सर्व कामं मी आवरून घेतली आहे. साडे अकरा वाजले, साडे अकरा वाजले. अरे रे, बाहेर तोंड काढूशी वाटत नाही आता एवढ्या उन्हामध्ये. आता फक्त आपली सांडग्याचं काम राहिले, बाकी काय नाही. तरी पण एक छोट्या शाबूच्या चकल्या करायचा असं विचार चाललाय, बघू आता काय होतं. आपल्याला आता नेक्स्ट पौर्णिमा येईन नाही, आता ही मेची ना, मेची पौर्णिमा तेवीस एप्रिलच लावलाय, अजून आम्ही मेचा कॅलेंडरच नाही बदली केलं, चेंज केलं. तरी म्हटलं असं कसं काय पौर्णिमा एवढी शेवट गेली. थांब बाळा, तुला मी असं मोठं देते असा. आता आमचं बाळ आणि ही थंड हवा. तास कसं आहे याची झंझट, तास दोन तास झालं की त्या कूलरमध्ये पाणी वतावं लागतं. पण काही म्हणा, जेवढं मी बाहेर जाते ना सगळीकडे, काल पण लग्नामध्ये गेले, अशी शेकून निघाले, अशी शेकून निघाले, बाबा बाबा बाबा, ए गाल तोंड सगळा. आणि कुठे पण बाहेर जाते ना, दुसऱ्यांची पण घरं आहेत पत्र्यांचीच, पण काय माहिती का म्हणून फार गरम होतं. आपल्या घरात होत नाहीये. आपल्या घरामध्ये कोणी पण येऊ द्या, प्रत्येक येणारा व्यक्ती हाच म्हणतो, काय तुझ्या घरामध्ये गार लागतंय का असं.
तरी आज मी नाही धुतलं ना त्या बाद मी काय करते, पुसत बसत नाही, दोन तीन बादल्या पाणी देते टाकून सगळीकडे, खराटा दे खराट्याने आपलं धुवून घेते. दोन पंखे पंखे दोन तीन चालू करायचे, लगेच वाळतात. मग म्हणून घरामध्ये गार लागतं का काय काय माहिती. आणि आतल्या हे दोन घर आहेत ना इकडचे मागचे, पावर जर गेली ना बाहेर मी हवा खायला बसतच नाही, सरळ आतमध्ये जायचं आणि दरवाजा बंद करायचं, एकदम थंड शांत वाटत. त्या घरामध्ये तर दिवस रात्र थंड असतं. परमेश्वराची कृपा, आई जगदंबेची कृपा म्हणायचं असं. तर <clears throat> ब्रुणो पण आमचा झोपला. म्हटलं दुपारी थोडंसं आता आम्ही सुद्धा आराम करते. मला काय अशी झोप लागत नाही हो, आतापासून झोपा पाच वाजेपर्यंत अजिबात नाही. मला जास्तीत जास्त जास्तीत जास्त म्हटलं ना मला अर्धा तास भरपूर झाला दुपारची झोप. <coughs> पण ती पाहिजेच पाहिजे. उन्हाळा असो पावसाळा असो काहीही असो, शेतात कितीही कामं येऊ द्या, मला ही दुपारची झोप पाहिजेच. दुपारी जर मी आराम नाही केला ना, हे डोकं माझं भनभनायला लागतं. असं कुठे आता मागे देवीला वगैरे गेलो होतो, भेटला नाही दुपारी आराम, तर संध्याकाळी असं वाटायचं आता काय खरं नाही आपलं, एकदम डोकं फण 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 असं करतंय नुसतं आतमधनं. अशा प्रकारे मी गावचं जीवन एन्जॉय करते, गावचं वातावरण आणि गावचं जे आहे आपलं कल्चर आहे, खूप छान वाटतं. आपली वटपौर्णिमा मला वाटतं मुंबईला होणार आहे. आता झाला हा महिना संपला, एप्रिल मे, जूनमध्ये परत, जून कसं जूनमध्ये जरी पाऊस आला तर एक दोन महिन्यांनी कामं चालू. पण आमच्याकडे महिलांना आरामच नाही आहे. आता उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्या कामं असतं, प्रत्येकाच्या घरी गाई म्हशी तर आहेतच आहेत. बाहेरची लोकसंख्या इथे कमी, गावातलीच लोक. मग बाहेरची माणसं कामाला आणायचं म्हटलं तर आम्हाला टेम्पो करून आणावं लागतं शेतीच्या दिवसामध्ये, नाहीतर असं मग आम्ही असं एकामेकाच्यात जातात, सावड सावड म्हणतात असं एकामेकाच्यात. आज ती आपल्यात आली की आपण तिच्यात जायचं, म्हणजे करणारे असे करतात. बाहेर पाहत नाही, एवढं भयंकर ऊन आहे. आता लग्नाचं बऱ्यापैकी विषय झालेला आहे. आता त्यांचं काय गुळणागुळणीचा कार्यक्रम तो आमच्याकडे असतो. आपल्याला जाणं झालं तर ठीक आहे, नाही तर काय हरकत नाही. हत्तीचा कान भ्रूणोनी पळवला, भ्रूणोनी केली हत्तीची शिकार, त्याचा एक कान झाला गायब, तुम्ही बघू शकता, आणि डोळेही त्यांनी पळवलेत. बघा, हे पहा, काय करणार, असा आपला भ्रूणो आहे. असं हा ना फार नरम आहे, मुलांनी ह्याच्यासाठी आणला की आमचा भ्रूणो चावेल. अशापैकी डोळा काढला की हे बघा त्याच्या नसा किती बाहेर आल्यात बघा. <laughs> किती नसा बाहेर आल्यात. असा भ्रूणोने याच्यातला डोळा काढला. आता हे मला असं ढकलून ढकलून आतमध्ये, पण माहिती पण नाहीत कुठे याची बटणं पडले. मी याला लाव लावेन, मी याची दोन्ही बटणं लावेन, नाही तर आपली ह्याची लावेन.
ब्रुणो नी केली शिकार माझ्या हत्तीला. ब्रुणोनी काय करता मित्रांनो, मला शेरूची फार आठवण येते. मला असं राहत नाही आहे त्याची आठवण आली की. त्याला आम्ही ना खूप वाईट परिस्थितीमध्ये आणला होता. त्याला मरायचं असतं ना तर त्या देवाने आतापर्यंत त्याला ठेवायला नव्हतं पाहिजे. त्याला लगेच तेव्हाच त्याला शांती दिली असती, त्याच्या आत्म्याला बरं झालं असतं. पण वाईट ह्याचं वाटतं की तो बरा झाला, पूर्णपैकी बरा झाला. अगदी त्याच्या माथ्यावरची जखम अक्षरशः अशी कोरडी झाली होती आणि मगच तो गेला. त्याचं थोडे दिवस होते त्याचे चांगले खाण्याचे. कसं त्याचं बालपण गेलं, कसं त्याला लागलं, कोणी त्याला मारलं का कुत्र्याच्या कळवळीमध्ये तो सापडला, आपल्याला बिलकुल कल्पना नाही आहे. आपण त्याला फार फार चांगला आणला. आम्ही त्याला अजिबात त्याची घाण करत नव्हतो. तो असा काय म्हणता हो, ह्या प्राण्यांनाच परमेश्वराने अशी देणगी दिलेली आहे ना सहनशक्तीची, ती फक्त प्राण्याचा इवलासा जीव, इवलासा जीव त्याचा किती सहन केलं त्याने. आणि ते जर आपल्या मुलांना किंवा आपल्याला काय लागलं असतं तर आपण आकाश पाताळ एक केलं असतं. किती डॉक्टरांनी किती काय किती काय किती त्याला हे, पण काय हो ह्या प्राण्यांचं काय असतं. म्हणून साठी ना सर्वांनी प्राण्यांची काळजी घ्यावं आपापल्या परीने. काही करत नाही आपण त्यांना असं एकदा केलं की ते तेवढंच लक्षात ठेवतात, मग ते आपला पाठलाग करतात. मग आपल्याला असं वाटतं की अरे हा कुत्रा मारतो. आपण काय करतो, काय काय आता आमच्या तिकडे पण मुंबईला बिल्डिंगमध्ये काही मुलं काय करतात, एक एका कुत्रीला जखम झाली होती, सगळे मुलं त्याच्या मागे काठी घेऊन धावायचे. तो इकडे तिकडे सैरावरा पडायचा. मी उभा राहिले, मी म्हटलं का रे मुलांनो, नाही नाही तो वेडा झालाय तो. म्हटलं तो वेडा नाही झाला, तुम्ही त्याला वेडा करताय. असं जर तुम्ही दगड माराल तर चार पाच मुलं, मुलांना प्रत्येक आईवडिलांनी सांगावं, चार पाच मुलं असे खोड काढतात कुत्र्याची, दगड वगैरे मारतात. ठीक आहे ना, तो एकटा असतो, तो पळून जाईल कुठे पण, पण नंतर बाय चान्स त्या चार पाच मुलांपैकी एखादा मुलगा एकटा कुठे दिसला की मग तो कुत्रा कसा त्याच्यावर कुठ तुटून पडतो की नाही, मग ते आपल्याला केवढ्यात पडेल. आपण हे आपल्या मुलांना समजून सांगायचं. जसं मुलांना म्हणायचं असं करून बघायचं, मुलांनो बघ बाळा तुला आता कसं वाटतं, तो कसं म्हणणार आई आई सोड सोड, तेव्हा म्हणायचं. मग तसंच तेच दुःख त्यांना सुद्धा वाटतं. असे कुठेही दगडं वगैरे मारू नका, असं तुम्ही तुमच्याही मुलांना सांगा. मुलांना आपण जाणीव करून द्या ह्या गोष्टीची. चला मित्रांनो, आता मी तुमची रजा घेते, इथेच थांबते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.